Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर रात्रीच आम्ही यवतमाळमध्ये पोहोचलो. यवतमाळ म्हणजे माझं माहेर आहे, तर मी माझ्या माहेरी आलेली आहे. तर आता रात्री पोचलेलो आणि आता जस्ट उठलो आम्ही, 10 वाजता उठलो. खूप लेट झालं होतं रात्री यायला. तर बघा, माझ्या इकडे नाश्ता बनवून राहिली. मी तुम्हाला आई दाखवते माझी. हां, काय करून राहिली नाश्त्यामध्ये?
उपमा.
कोणासाठी करताय?
तुमच्यासाठी.
हो का? नमस्कार तर कर. नमस्कार.
नमस्कार.
तर मी खूप दिवसापासून तुम्हाला म्हणत होते की लग्न आहे, लग्न आहे आणि लग्नासाठीच यायचं होतं मला आणि त्याच्यामुळे यांना सुट्ट्या नाही मिळाल्या, हे वेळेवर येणार आहे. तर लग्न माझ्या बहिणीचं आहे, त्याच्यामुळे मी पहिले आलेली आहे आणि थोड्याच दिवसात लग्न आहे, त्याच्यामुळे शॉपिंग वगैरे पण राहते. आणि माझ्यासाठी ती बऱ्याच गोष्टी थांबली होती. तिला कपडे घ्यायचे होते, त्याच्यानंतर गोल्ड वगैरे घ्यायचं होतं, पण ती माझ्यासाठी थांबली होती, त्यामुळे मी पहिले निघून आली. आणि सोबत तिकीट केलं होतं आमचं, पण यांना सुट्टी नाही मिळाली वेळेपर्यंत. आणि आर्मीवाल्यांचं नेहमी असंच होतं, वेळेपर्यंत सुट्टीचं काही खरं नसते, तर त्यांना तर काही सुट्टी नाही मिळाली. ते वेळेवर येतील कदाचित लग्नाच्या, पण येतील. तर त्याच्यामुळे मी आधी निघून आली मग युवेनला घेऊन. आणि कालचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, प्रवास थोडा अवघड होता माझ्यासाठी, कारण एकटीला एवढं दुरून घेऊन येणं खूप अवघड झालं, कारण पहिल्यांदाच मी आली होती इतक्या दुरून. तर चला, तुम्ही माझी बहीण बघितलीच असेल कालच्या व्हिडिओमध्ये आणि आपण डिस्कस करू तिच्यासोबत लग्नाविषयी, का तिचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे वगैरे वगैरे. आणि इकडे बघा, युवेन मोबाईल बघत आहे. युवी बराच वेळचा उठलेला आहे माझ्या आधी. मी खूप लेट उठली आज, मस्त आरामात उठली, कारण पोचायला आम्हाला जवळपास 12-1 वाजून गेले होते आणि झोपता झोपता लेट झाला, त्यामुळे मी खूप उशिरा उठली. पण युवेन सकाळीच उठून गेला होता, कारण तो गाडीतच झोपला होता त्याच्यामुळे. तर आता तो थकून गेला म्हणून मोबाईल बघत आहे, खेळला वगैरे भरपूर. नाही युवेन, से हाय. तर चला, मी माझ्या बहिणीला पण दाखवते तुम्हाला. आणि इकडे माझी बहीण ऑफिसचं काम करत आहे, कारण लग्न जरी असलं तरी वर्क फ्रॉम होम आहे तिचं, सुट्टी नाही आहे तिला. तर त्याच्यामध्ये तिचे काम चालू आहे, तरी पण त्या दिवशी ती काल आम्हाला घ्यायला आली होती सुट्टी घेऊन. तर <clears throat> आता इकडे काम करून राहिली. किती दिवस काम आहे तुझं अजून?
बस, आजचा लास्ट दिवस आहे.
आजचा लास्ट दिवस आहे. थोड्या दिवसांनी लग्न आहे हिचं आणि तारीख सांगते मी तुम्हाला कधी आहे, तर 8 जानेवारीला लग्न आहे माझ्या बहिणीचं. आणि त्याच्यामुळे मला 8-10 दिवस आधी यायचं होतं. आणि आमचं सकाळी डिस्कशन झालं आहे थोडंफार. तुम्हाला थीम वगैरे पण काय काय राहणार आहे, मी सगळं तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. तर सगळ्यात आधी हे सांग आम्हाला की तुझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज? कारण मुलगा जेव्हा पाहायला येणार होता तेव्हा तर मी आली नव्हती. मग तुझं काय आहे, लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज?
तुला काय वाटतं माझं काय असेल? तुम्हाला काय वाटतं माझं काय असेल? तुला तर माहिती आहे, तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला काय वाटतं सांगा, ही लव्ह मॅरेज करत आहे की अरेंज मॅरेज करत आहे?
मला कमेंट मध्ये सांगा की माझं अरेंज असेल की लव्ह असेल.
<laughs> तू आम्हाला
मग आम्ही रिव्हील करेल थोड्या दिवसांनी की माझं लव्ह आहे की अरेंज आहे. पण तुम्ही कमेंटमध्ये मला पहिले सांगा की आमचं लव्ह मॅरेज असेल की अरेंज मॅरेज.
हां, कारण हिचं जेव्हा लग्न फिक्स झालं त्यावेळेस मी येऊ नाही शकले, डायरेक्ट आत्ताच येत आहे लग्नाला. आणि याच्यामुळे यांनी एंगेजमेंटसुद्धा नाही केली, कारण आम्हाला सुट्ट्या नव्हत्या वगैरे. आणि त्याच्यामुळे हे लग्नाच्या आदल्या दिवशीच एंगेजमेंट करणार आहे, म्हणजे तिची जिजू पण येतील, त्याच्यामुळे एंगेजमेंट पण नाही केलेली आहे. आणि मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल की हिचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज, पण कमेंट्समध्ये नक्की सांगा हिचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज, तुम्हाला काय वाटते. तर लग्नाची तू काय काय तयारी केली आहे, काय काय झालंय तुझं घेऊन?
माझी खरेदी म्हणजे मी काही काही गोष्टी घेतल्या, लाईक कपडे वगैरे घेतले, ज्वेलरी वगैरे घेतले आहे. पण जे मेन ज्वेलरी असते, गोल्ड असू द्या किंवा बाकीचे रिच्युअल्सचे जे फंक्शन्सचे जे कपडे वगैरे बाकीच्या गोष्टी असतात, ते मी दीदीचा वेट करत होती, because मला एवढं समजत नाही आणि पुण्याला मी एकटीच असते. सो जे जे मला कळतं ते ते मी घेतलंय. बाकी आता मी उद्यापासून शॉपिंग करणार स्टार्ट करणार आहे, because आज माझा वर्कचा लास्ट डे. उद्यापासून आमचं सगळं प्रॅक्टिस डान्सची वगैरे चालू होणार आहे.
आणि आम्ही संगीतचा पण प्रोग्राम ठेवलेला आहे, हिच्या एंगेजमेंटच्या दिवशी संगीत पण राहणार आहे.
हा.
तर ही माझी वहिनी आहे, फोटो दिसत आहे कारण ती क्लास घ्यायला गेलेली आहे. मी तुम्हाला फोटो दाखवते, तुम्ही कालच्या व्हिडिओत बघितलं असेल. हे वहिनी आणि दादा, आणि वहिनी आणि दादाच्या रूममध्ये बसली आहे ही वर्क करायला. तर माझी वहिनी डान्स क्लास पण घेते, तर तीच आम्हाला डान्स वगैरे शिकवणार आहे. तर तिचं पण मी तुम्हाला स्टुडिओ दाखवणार आहे डान्स क्लास वगैरे तिचा. तर ती क्लास घ्यायला गेलेली आहे आता. तर बघा आमच्याकडे सगळे कामोकामी असते. माझ्या आईचं शॉप आहे कपड्यांचं, छोट्या मुलांच्या, तर ती पण जात असते दुकानामध्ये. आणि आता सध्या आम्ही युवेन आणि मी दोघंच असतो घरी, जेव्हा कोणीच नसतात. तर म्हणून मी पण म्हटलं जेव्हा ही घरी येईल तेव्हाच मी येईल, कारण ना खूप बोर होतं <laughs> एकटीला त्याच्यामुळे, कारण सगळे जॉबवर आहे आमच्याकडे, सगळे कामाला असतात त्याच्यामुळे. तर आता ही काम करून राहिली इथे. झाला का काही नाश्ता? या आमच्या मामी आहे. <laughs> या मामींना आमच्याकडे खूप वर्षापासून कामाला आहे. पहिले यांच्या सासूबाई होत्या, सासूबाईंची डेथ झाली, तर आता या मामी असते ना. आमचे खूप घरगुती रिलेशन आहे मामीसोबत. आणि या मामीने आम्हाला मुलीसारखंच पाहिलं आणि खरंच खूप इमानदारीने काम करतात आणि आमच्याशी खरंच खूप चांगलं राहतं. आम्हाला वाटत नाही की आमच्याकडे कामाला असतात, आम्ही यांना मामी म्हणत असतो आणि आमच्यासारखं सोबत त्यांचं मामीसारखंच रिलेशन आहे. तर हो ना मामी? <laughs> आमच्या मामी लाजते पण खूप. झाला का काही नाश्ता? मज्जा असते पण माहेरी आलं की आहे ना, आयता नाश्ता भेटते, चहा भेटते.
आणि आमची आई आमच्यासाठी खूप काही करते, अजूनही दुकानात जाते.
आणि माझी बहीण माझ्यासाठी काहीच नाही करत.
हो, हे खरं आहे.
माझी मम्मी खूप टेस्टी स्वयंपाक बनवते.
त्याच्यामुळे मी पण बनवते टेस्टी.
नाही, मला तर नाही आवडत माझ्या बहिणीच्या हातचं, सॉरी. कारण की माझी बहिणीला कोथिंबीर नसेल तर ती काहीच खात नाही, काहीच बनवत पण नाही. म्हणजे ती जिजूला एवढे पागल करते की कोथिंबीर नाहीये तर मी बनवणार नाही.
नाही, असं नाही.
इथे आहे असं आहे तिचं. पण माझ्या मम्मीचं असं आहे का काही असो काय नसो, काही करू शकते माझी मम्मी, कशातही काही टाकते. आमच्याकडे कशाचे पण पराठे होत असते. आदल्या रात्री कुठली पण भाजी असू द्या, आमच्या घरी पराठे बनलेच.
उरलेल्या भाजीचे.
उरलेला. म्हणून माझी बहीण पराठासारखी झालेली आहे, कारण की ती पहिल्यापासून स्कूलमध्ये जाताना ती पराठेच खायची, कारण की तिची मॉर्निंगची स्कूल असायची आणि माझी आफ्टरनूनची. युवी हाय.
से हाय हाय कर युएन. तर आता आम्ही नाश्ता चालू आहे आमचा.
हे बघा, हे ऍक्च्युली आमचा पसारा आहे हा, ठीक आहे. तुम्हाला बिफोर आणि आफ्टर आमचं घर दाखवून देते, ठीक आहे.
ही सकाळची वेळ असल्यामुळे.
ही मे बी हिच्याकडे क्लिप असेल ती ही ऍड करेल, पण हे जे आहे ना हे सगळं मेस्ट आहे माझे सगळं. आमची दीदी आली ना काल, तर सगळं तिचे सामान वगैरे आहे.
हा
आणि अशीच ठेवते दीदी. स्वतःचं घर बघा ना तुम्ही तिचं क्वार्टर.
हा, आणि
तर
याच्यामध्ये माझ्यासाठी माझ्या बहिणीने लेहंगा आणलेला आहे पुण्यावरून संगीतचा. मी तुम्हाला माझे कपडे पण दाखवते. नागपूरला त्या दिवशी गेलेलो ना आम्ही काल, तर 2-3 दुकानं बघितले, पण लक्षात आलं आम्हाला की काही दुसरं भेटू शकत नाही. त्याच्यामुळे एक साडी आम्ही ऑर्डर करायचं ठरवलेलं आहे. आज त्याला कॉल करू, ती ऑर्डर करून देऊ, कारण फिरायला वेळ नाही आहे, थोडे दिवसात लग्न आहे त्याच्यामुळे. आणि हा लेहंगा मी तुम्हाला उद्या दाखवते, त्यानंतर साडी पण येणार आहे माझी. तर मी काय घेतलेलं आहे, त्याच्यानंतर आईचं पण घेऊन झालेलं आहे, बहिणी दादाचं पण झालेलं आहे आणि हिचं पण ऑलमोस्ट झालेलं आहे. तर आम्ही तुम्हाला ते पण दाखवू व्हिडिओमध्ये काय काय घेतलेलं आहे. आणि इतका छान लेहंगा आणलेला आहे माझ्यासाठी माझ्या बहिणीने, तर तुम्हाला ते दाखवेल मी उद्या.
हा, आणि एक सेकंड, एक सेकंड, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. हे बघा, ही माझी बहीण आहे, ठीक आहे, आणि ही माझी मम्मी.
हा
काही डिफरन्स स्पॉट होता काय सांगा मला. दिसतंय ना सेम टू सेम?
हो, कमेंट्स मध्ये सांगा कोणासारखी दिसते मी. मी माझ्या आईसारखी दिसते की बाबांसारखी?
की पप्पांसारखी दिसते?
हा, आणि ही माझे बाबा आहे. माझ्या बाबांना जाऊन जवळपास 25-26 वर्ष झाले हो नाही, 25-26 वर्ष झाले.
25.
आम्ही खूप लहान होतो तेव्हाच आमचे बाबा एक्सपायर झाले आहे. आणि सगळं लहानाचं मोठं आमच्या आईने केलं आम्हाला. आणि अजूनही दुकानात जाते ती, छोटंसं दुकान आहे आईचं कपड्यांचं. तर एक दिवस मी त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहे, आईचं दुकान कुठे आहे आणि आधी कसं होतं आणि आता कसं आहे आईचं दुकान. आणि अजूनही का जाते तू दुकानात?
आता काय दुकान काय गरज आहे? आणि बोलता बोलता डोळ्यात आसू पण आले सांगता सांगता. खूप लवकर रडते, लवकरच फील होते तिला, त्याच्यामुळे थोडंसं डोळ्यात पाणी आलेलं आहे आईचं. अशी स्टोरी आहे आमची. माझं माहेर असं आहे आणि बाबांना जाऊन एवढे वर्ष झाले आहे अजून. आणि आई आणि बाबांचं फक्त 9 वर्ष संसार झाला आणि त्याच्यानंतर बाबा गेले आणि खूप लहान होतो आम्ही. ची डेथ हार्ट अटॅकमुळे झाली होती, तर त्याच्यामुळे आईच्या डोळ्यात पाणी आलं म्हणून गेली. आणि जिचं आता माझ्या बहिणीचं लग्न आहे, तर ती फक्त 2 वर्षाची होती त्यावेळेस आणि आता तिचं लग्न आहे. त्याच्यामुळे आईला फील झालं का म्हणजे आईच्या सगळ्या जबाबदाऱ्या संपल्या. माझं लग्न झालं, दादाचं लग्न झालं आणि आता माझ्या बहिणीचं सुद्धा लग्न आहे, तर त्याच्यामुळे तर चला आता नाश्ता करूया. अशी स्टोरी आहे आमची थोडी, तर सांगताना इमोशनल होते. तर चला नाश्ता करते आता. दादा पण आलेला आहे. माझा दादा सांगा कोणासारखा दिसते, आईसारखा दिसते का बाबासारखा दिसते?
कोणाला सांगून नाही.
<laughs> दादा जिम वरून आला माझा भाऊ आता. आणि वहिनी क्लास घ्यायला गेलेली आहे. युवेन, तू नाश्ता पण कर युवी.
हळदीचं दूध घेता का सगळेजण?
मला दूध दे बा.
मला दूध नको आई, मला चहा.
घे ना.
आई, मला दूध दे.
मला दूध नको आई.
तुला चहा आणि येईल दोघांना दूध.
आईने चहा सुद्धा आणून दिला. मज्जा आहे आमची.
हा ना, ताईला लावून देईन, एक बाई आणतो म्हणते.
लग्नाच्या गोष्टी चालू आहे इथे, काय काय करणार आहे तर.
आपल्या घरी 10 तारखेचा जो सत्यनारायण नाही राहील का, तर 25-30 जणाचं कॅरेट हे द्यायला परवडते का त्याले?
नाही, ते मग देऊ शकतो ना.
आहे का नाही?
एकदम मोठं नसलं तर आकडत बी नाही.
25-30 जण राहील जास्तीत जास्त कथेला.
आपल्या घरचे राहील का गेस्ट?
गेस्ट म्हणजे मोठे वगैरे राहू शकते, जास्त नाही राहत, सगळे जाते.
ठीक आहे ना, आपण वेळेवर डिसाईड करू ना ते. म्हणजे मला म्हणजे ताईला पण सांगून ठेव आणि जर समज खूपच झाले तर मग दादाला द्यायला पुरतं.
नाही, तेवढे होतच नाही.
बरं ठीक आहे, मेहंदीचं आणि हे.
हो हो, ताईला तशी तर मी घ्यायलाच लावली होती सुट्टी शनिवारची.
तर नुसतं आता ह्याच गोष्टी चालू आहे, लग्नाच्या कथेला काय करायचं, याला काय करायचं, नुसतं आता त्याच त्या गोष्टी राहणार आमच्याकडे. रोज व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच दिसणार आहे गडबड लग्नाची, कारण थोड्याच दिवसात लग्न असल्यामुळे. तर बघा असं आहे माझं माहेर आणि माझ्या बहिणीचं लग्न आहे, त्याच्यामुळे मला यावं लागलं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि मला थीम नक्की सांगा की आम्ही कुठल्या कुठल्या थीम ठेवल्या पाहिजे हळदीला, मेहंदीला. त्यामुळे त्यानंतर संगीत आहे, संगीतच्या दिवशी आम्ही आमची एंगेजमेंटसुद्धा आहे माझ्या बहिणीची आणि नंतर लग्न आहे. आणि तुम्ही मला थीम पण सजेस्ट करा व्हिडिओमध्ये, कमेंट्समध्ये की आम्ही काय काय लग्नाला थीम ठेवल्या पाहिजे आणि लुक पण सांगा मला, मी काय केलं पाहिजे वगैरे. तसं तर मी अजून काही घेतलेलं नाही आहे लग्नासाठी वगैरे, यांची शॉपिंग झालेली आहे, माझी राहिलेली आहे. तर आता शॉपिंगचे पण ब्लॉग येणार आहे आणि सगळ्याच गोष्टीच्या लग्ना रिलेटेड सगळ्या गोष्टी आता तुम्हाला हेच दिसणार आहे ब्लॉगमध्ये. तर असा झाला आजचा व्हिडिओ, कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला.
आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.